हे फार भयंकर आहे. खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे. ज्या पद्धतीने घर विकलं गेलं, ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे, आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे, असं जे खासदार रामदास तडस सांगतात, ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते. जेव्हा ही माय माऊली रामदास तडस यांना न्याय मागायला म्हणून त्यांच्या जनसंपर्क घरात सुद्धा नाही, जनसंपर्क कार्यालयामध्ये जाते, त्यावेळेला तिला तिथूनही प्रताडित करून बाहेर काढलं जातं. तिच्या गरोदरपणातही तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही. तिचं बाळ जन्माला आल्यानंतर 2 महिने वाट बघून ती कल्पना देते की अहो मी बाळांत आहे, माझ्याकडे जरा लक्ष दिलं गेलं पाहिजे. या छायाचित्रात तिचे वडील आहेत. खासदार रामदास तडस यांनी ज्या पद्धतीने तिच्याशी वर्तणूक केली, तिच्या वडिलांच्या समोर तिच्या बाळाच्या बापाचे पुरावे मागितले, यावर त्या बोलतीलच, परंतु हे फार वाईट आहे, अपमानास्पद आहे. यामध्ये पूजा तडस यांचे वडील अगदी आत्ता या 2 महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडले. मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो. हा कसला मोदीचा परिवार आहे? ही सगळी माणसं. मला फार याच्यात काही बोलायचं नाही, परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही मायमाऊली न्याय मागतेय, किमान या वेळेला तरी तिला न्याय मिळेल का? मी आपल्याशी बोलेलच, पण मी जरा पूजाताईंना विनंती करेल की त्यांनी काही भूमिका मांडावी.
नमस्कार, मी सौ पूजा पंकज तडस, वर्धेचे खासदार रामदासजी तडस यांची सून. मागील काळामध्ये कशा प्रकारे लग्न झालं हे तुम्हा सगळ्यांनी बघितलं. कशा प्रकारे स्वतःच्या मुलाला बलात्काराच्या आरोपातून वाचवण्यासाठी फक्त माझ्याशी लग्न करून स्वतःला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गेलं. मला एका फ्लॅटवर नेऊन टाकलं गेलं. तिथे ज्या पद्धतीने मला वागणूक दिल्या गेली, छोटंसं
बोला, तुम्ही बोला.
एक त्या फ्लॅटवर मला नेऊन टाकलं गेलं आणि ज्या फ्लॅटवर मी राहते त्या फ्लॅटवर फक्त मला उपभोगण्याची वस्तू म्हणून माझा वापर केला गेला. त्यातून या बाळाचा जन्म झाला आणि हे बाळ जन्माला आल्यानंतर मी हे बाळ कुणाचं आहे, या बाळाचा DNA कर म्हणत माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. मी हे बाळ घेऊन, हे 17 महिन्याचं बाळ आहे माझं, एक खासदार माणूस, एक लोकप्रतिनिधी माणूस जेव्हा म्हणतो की बाई DNA कर, तर समाजातल्या मुलींनी कुठे जायचं? ज्या पद्धतीने माझ्याशी लग्न लावलं गेलं, ज्या पद्धतीने माझ्याशी मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर अपमानास्पद मला वागणूक दिल्या गेली, प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इव्हन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार. म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता. आज हे माझे छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन मी दरदर भटकते. ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं. म्हणजे इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी, एका तान्ह्या लेकराशी राजकारण घडते, तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे, कुठे जायचं? खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं. ओ, बेदखल केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर का काढता? माझ्यासाठी सगळं राजकारण करता. जर खासदार साहेब म्हणतात, त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणतात की महिलांना 33% आरक्षण द्या, हा, त्याच्यानंतर ते म्हणतात की वुमन एम्पॉवरमेंट, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी जेव्हा स्त्रियांसाठी करतात तर मला न्याय का नाही मिळत? मोदी साहेब म्हणतात की देशामध्ये माझा परिवार आहे, देश हा संपूर्ण माझा परिवार आहे. त्याच परिवारातली एक व्यक्ती म्हणजे खासदार रामदासजी तडस, त्यांच्या सभेसाठी 20 तारखेला मोदीजी वर्धेमध्ये येणार आहेत. मला त्यांना एकच विनंती करायची आहे, मी तुमच्या परिवारातली लेक पूजा तडस, मी तुम्हाला न्याय मागते, मी तुम्हाला न्याय मागते की जर मी तुमच्या परिवारातला हिस्सा आहे तर या बाळाला न्याय द्या. या बाळाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. जेव्हा लोक म्हणतात की DNA कर, आज मी समाजासमोर जेव्हा जाते तेव्हा मला माझ्याकडे घाणेरड्या नजरेने लोक बघतात की या बाळाचा बाप कोण आहे. इतक्या घाणेरड्या शब्दामध्ये तुम्ही माझी अवहेलना करता. आज मी आहे, उद्या माझ्यासारख्या 10 पूजा समोर येतील. हे बाळ आहे माझं, या बाळाकडे बघा आणि मला सांगा माझं कुठे चुकते, माझा अपराध काय? माझ्यासारख्या मुलीला तुम्ही DNA मागता, करायला तयार आहे मी DNA. माझा फक्त एकच हे आहे की कोर्टातून करा, सर्व समाजासमोर करा, मी DNA ला तयार आहे, पण माझी अशी अवहेलना, माझा असा अपमान तर करू नका. ऍटलिस्ट जे काही आहे ते सर्व मी तुमच्यासमोर मांडलं, कशा पद्धतीने लग्न झालं, काय झालं. मला साधं 2 वेळचं अन्न सुद्धा देत नाही. या बाळाला दूध पाजण्यासाठी मला कणकेचा घाटा करून पाजावा लागतो. इतकी दयनीय अवस्था माझी करता. माझा दोष काय आहे ते मला सांगा. आणि ज्या लोकप्रतिनिधीचे तुम्ही त्यांची सभा घ्यायला जिथे वर्धेत येणार आहात तिथे तुम्ही मला थोडा वेळ द्या आणि माझी ही समस्या जाणून घ्या की एक लोकप्रतिनिधी जेव्हा आपल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही तर ते समाजाला काय न्याय देतील.
या पूजाताई तडस, ज्या खरं तर त्या मला वर्ध्याच्या सभेत भेटल्या असत्या तर मी त्यांना वर्ध्यातच लोकांच्या समोर उभं करू शकले असते, परंतु मी वर्ध्यातून बाहेर पडल्यानंतर मी काल गोंदियाच्या दौऱ्यावर असताना त्यांचा माझा संपर्क झाला आणि त्या मला असं विचारत होत्या की मोदीजींचा परिवार आहे, 20 तारखेला मोदीजी वर्ध्याला येणार आहेत, तर त्यांच्या परिवारातल्या त्यांनी ज्यांना तिकीट दिलंय ते माझा परिवार उद्ध्वस्त करत आहेत, तर मोदीजींनी आम्हाला 20 तारखेला वेळ द्यावा आणि वर्ध्यामध्ये येत असताना त्यांनी पूजा तडस या त्यांच्या लेकीला सुद्धा न्याय द्यावा, एवढी माझी ताई मदत करा यासाठी म्हणून ही मायमाऊली काल संपर्कात आलेली होती. मला असं वाटलं की मी आपल्या सगळ्यांच्या समोर या एका महाराष्ट्राच्या लेकीची व्यथा मांडली पाहिजे. खरं तर भाजपमधल्या अशा असंख्य किस्से बाहेर येतील. रिंकी बक्सला आजही न्याय मागते, राहुल शेवाळेंनी काय पद्धतीने तिच्यावर केसेस टाकून तिला जायबंदी केलंय हे वेगळं सांगायला नको. सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांच्या विरोधात निर्मला यादव रोज न्याय मागतेय. अशा अनगिनत कहाण्या, अनगिनत विराण्या आहेत. आमची विनंती असेल मोदीजींना की एकीकडे प्रभू श्रीरामाचे आपण वारसदार, अनुयायी वगैरे म्हणवताय, तर प्रभू श्रीरामांचा एक वचनी एक पत्नी बाणा, प्रभू श्रीरामांचे विचार आम्ही स्वीकारलेत असं म्हणणाऱ्या भाजपमधल्या लोकांना त्यांनी शिकवायला हवेत. कारण एकवचनी एकपत्नी एवढा संस्कार जरी शिकवला तरी अनेक मायमाऊल्यांचे संसार वाचतील. आणि 20 तारखेला ज्या पद्धतीने पूजा तडस यांनी मोदीजींना वेळ मागितलाय, आपल्या सगळ्यांच्या साक्षीने पंतप्रधान महोदयांनी या एका लेकीची ही हाक आणि तिची फिर्याद ऐकण्यासाठी 20 तारखेला वर्ध्यामध्ये वेळ द्यावा ही अपेक्षा आहे. मी आपल्या प्रश्नांची उत्तर द्यायला तयार आहे. हा बोल, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला.
एका स्त्रीला तुमच्या घरातल्या सुनेला, सून ही घरातली लक्ष्मी असते, तुम्ही त्या सुनेला DNA मागता, हे बाळ माझ्या मुलाचं नाही, हे बाळ माझं नाही म्हणून माझा अपमान करता. मला लोकांपर्यंत, मी लोक न्यायालयामध्ये न्याय मागण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केला, त्याच्यामध्ये अपक्ष राहून मी त्याच्यामध्ये नामांकन अर्ज दाखल केला आणि त्यातून समाजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, मी न्याय मागण्याचा प्रयत्न केला. आज माझ्या या अस्तित्वाच्या आणि स्वाभिमानाच्या लढाईमध्ये समाजासमोर उपस्थित राहून मी समाजाला फक्त एकच मागणं मागते की आज माझ्यावर ही अवस्था आहे, उद्या देशातल्या, उद्या समाजातल्या सर्व स्त्रिया एक दिवस न्याय मागायला येतील तेव्हा तुम्ही या प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे द्याल? हाच माझा एक साधा आणि सरळ प्रश्न आहे समाजाला. ही ठेवलेली बाई, तुम्ही म्हणता घरातल्या सुनेला ठेवलेली बाई.
त्यांनी हा त्याचं उत्तर त्या छोटं बाळ डिस्टर्ब करत असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मला लोकांपर्यंत पोचायचं होतं, लोक माझं म्हणणं ऐकतील कसं, तो आवाज मोठा करण्यासाठी म्हणून मी तो नामांकन अर्ज दाखल केला की किमान मी उमेदवार म्हणून तरी माझ्या म्हणण्याला एक से प्राप्त होईल का, माझं म्हणणं पोचेल का, यासाठी तो उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला.
नाही, उमेदवारी दाखल
मी आधीच म्हटलं की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक महिला म्हणून जर त्या त्यांच्या न्यायाची आणि सन्मानाची लढाई लढत असतील तर मोदीचा परिवार म्हणवणाऱ्या सगळ्यांनीही त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि बहीण म्हणून, एका बाईचं दुःख म्हणून, बाईपणाच्या वेदना म्हणून आणि मी स्वतः बाई म्हणून त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही आज त्यांना इथे बोलावले. विचार
तुम्ही त्यांना सपोर्ट करणार का? shivsena सपोर्ट करणार का अपक्ष उमेदवार?
<laughs> एक लक्षात घ्या, मी ज्या अर्थी इथे आले त्या अर्थी एका बाईला बाईपणाच्या संवेदना समजूनच इथे आले. मी अगदी पत्रकार परिषद सुरू करताना पहिल्या वाक्यात बोलले की इथे पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन फक्त एक परिवार उद्ध्वस्त होत आहे, तो परिवार मोदीजींच्या परिवारातला परिवार आहे आणि मोदीजींच्या परिवारासाठी मोदीजी जर 20 तारखेला ज्याने यांचा परिवार उद्ध्वस्त केला त्याच्या प्रचारासाठी म्हणून मोदीजी जर 20 तारखेला वर्ध्याला येत असतील तर मोदीजींनी आधी यांचा परिवार दुरुस्त आहे का ते बघितलं पाहिजे. ज्या रामदास तडस साहेबांच्या प्रचारासाठी ते येणार आहेत, मुळात रामदास तडस साहेबांनी आपल्या परिवाराला न्याय दिला आहे का हे त्यांनी समजून घ्यावे. मग मोदी का परिवार हे वाक्य फार मोठं करत त्यांनी त्यांची भाषणबाजी करावी, इतकी साधी अपेक्षा आहे.
ताई, राजकीय प्रश्न विचारतो.
हा,
आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदा ठाकरे गट या निवडणुकीला सामोरं जातात. या निवडणुकीत काय परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल? म्हणजे ठाकरे गट वेगळा असल्याचा महायुतीला, महाविकास आघाडीला फायदा होईल किंवा कशा दृष्टीने पाहता?
पहिलं तर मी आपल्याला हे सांगितलं पाहिजे की कृपया गट म्हणू नका, कारण हम किसी कागज के मोहताज नहीं है की इलेक्शन कमिशन किंवा कुणीतरी एक कागद दाखवेल आम्ही आणि आम्ही त्याला गट समजू. आम्ही गट असतो ना तर आम्ही 4 जागा 8 जागांवरती समाधान मानलं असतं. आम्ही डुप्लिकेट असतो ना तर आम्हीही दिल्लीला जाऊन मुजरे आणि हुजरे केले असते. परंतु वंदनीय बाळासाहेब जेव्हा होते तेव्हाही अटलजी असतील, अडवाणीजी असतील, मुंडे साहेब असतील, महाजनजी असतील, जागा वाटपाच्या चर्चेसाठी मातोश्रीवर वाटाघाटी करायला यायचे. मातोश्रीवरून कधी कुणी वाटाघाटी करण्यासाठी दिल्लीला गेलं नव्हतं. परंतु ज्यांची खरी shivsena म्हणून मोदीजींनी चंद्रपूरमध्ये भलावण केली, ते शिंदे साहेब टेंभी नाक्याला राहतात. जागा वाटपासाठी अमित शाह किंवा नरेंद्र मोदीजी हे टेंभी नाक्यावर आले नाही, तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला मुजरे आणि हुजरे करायला दिल्लीला बोलावून घेतलं. यातनंच उत्तर स्पष्ट आहे, गट कुणाचा आहे, पक्ष कुणाचा आहे, पक्षप्रमुख कोण आहे. ताकदीने 21 जागा लढतोय आणि 21 जागा लढताना जर 13 निघून गेलेले असतील तर 13 पुन्हा निवडून आणण्याची दाखवतोय आणि होय तेवढा निकाल आम्ही दाखवू.
ताई, रामदास तडस असं म्हणाले की आता निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचे आरोप होत असतात.
निवडणुकीच्या काळात आरोप होत असतात हे मी समजू शकते, पण एक बाळ जन्माला घालायला 9 महिने 9 दिवस लागतात. दाबलं बटन आणि झालं बाळ होत नाही. रामदास तडस साहेबांनी जरा पातळी राखून बोलावं. एका महिलेच्या गरिमेबद्दल आणि तिच्या सन्मानाबद्दल बोलताना रामदास तडस यांनी जरा संवेदनशीलता दाखवावी.
ताई, काल प्रफुल्ल पटेल यांनी दावा केलेला आहे, ज्यावेळी Ajit Pawar महायुतीमध्ये आले त्यावेळी sharad pawar हे 50% भाजपसोबत जायला तयार होते.
<laughs> तुमच्याकडे ही म्हण आहे का नाही माहित नाही दादा, आमच्याकडे आहे बरं का. निनांद्याला 12 बुद्धे असतात, 12 बुद्ध्यातली एक एक कारण ते पुढे आणतात. प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या 149 कोटीच्या जेव्हा त्यांच्याकडे विमान नागरी उड्डाण खातं होतं, या खात्याशी संबंधित 149 कोटीच्या घोटाळ्याची फाईल अचानक का बंद झाली आणि त्याची क्लीन चिट कुणी दिली, ती क्लीन चिट देण्याची प्रोसेस नेमकी काय होती, की ती प्रोसेसच पवार साहेबांपासून घड्याळ हिरावून घेण्याची होती का, हे एकदा पटेल साहेबांनी सांगितलं पाहिजे.
ताई, माझं म्हणणं होतं की तडस साहेबांवर जेव्हा एवढं मोठं त्या स्त्रीवर अन्याय केलेला आहे,
झालं पण माझं उत्तर झालं पूर्ण. हा
तर माझं म्हणणं होतं तडस साहेब जेव्हा उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी आपल्या घरची स्थिती जी एवढी म्हणजे प्रसिद्ध आहे त्या स्त्रीला आपण न्याय देऊ शकलो नाही, तर इलेक्शन अधिकाऱ्यांनी याची चौकशी करून त्याची उमेदवारी रद्द करायला पाहिजे असं कधी मागणी केली होती का?
नाही, मला काय म्हणायचंय, खरं तर ही उमेदवारी रद्द केली पाहिजे, ती इलेक्शन कमिशननं रद्द करण्यापेक्षा मोदी का परिवार और अगर सभी लोग मोदी के परिवार के लोग हैं तो मोदी जी ने परिवार प्रमुख के तहत स्वयं यह निर्णय लेना चाहिए कि हम उनको प्रत्याशी के रूप में खड़ा नहीं करेंगे.
हा न्याय खरं तर मोदीजींनी आधी दिला पाहिजे, कारण ते परिवार प्रमुख आहेत. परिवार ही संकल्पना त्यांनी आणलेली आहे. हा भाग वेगळा की जशोदा काकींच्या सोबतचं नातंच ते नाकारतात, तर बाकीच्यांचं काय सोडून द्या, आम्हाला त्यावर जायचं नाहीये. परंतु मला असं वाटतं की तडसांची उमेदवारी ही नैतिकता म्हणून, नीतिमत्ता म्हणून, योग्य अयोग्य आणि सत्सद्विवेक म्हणून मोदीजींनी मुळात ती उमेदवारी रद्द केली पाहिजे. राहिला प्रश्न इलेक्शन कमिशनचा, तर हरकत नाही दादा, स्वायत्त यंत्रणांवर दबाव आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, पण तुम्ही म्हणताय म्हणून आपण अजून एकदा अपेक्षा करूया. आणि पीडितेला तसं वाटतं का की त्यांच्या सासऱ्यांची उमेदवारी रद्द व्हावी जे त्यांच्यावरती अन्याय करताहेत, हे पण महत्वाचं आहे. तर तुम्ही त्यांच्या उमेदवारी रद्द करण्याच्या संदर्भात मागणी करत आहात का?
मी माझ्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात ही लढाई लढत आहे. मी कोणाचीही उमेदवारी रद्द करा किंवा मी कोणाची उमेदवारी ठेवा किंवा यांना सीट द्या, मी असं कुठेही काहीही बोललेली आहे. मी स्त्री स्वाभिमानाची लढाई लढत आहे आणि त्या स्वाभिमानासाठी मी एवढी झटत आहे. जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले, बाळ 17 महिन्याचं आहे. कुठेतरी मला न्याय मिळावा. आणि जर ते म्हणतात की वुमन एम्पॉवरमेंट, तर तुम्ही आधी घरातल्या स्त्रियांना न्याय द्या, त्यानंतर तुम्ही समाजातल्या स्त्रियांपर्यंत पोहोचा. बस माझं एक छोटीशी.
या उत्तरावरून अजून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे पक्षीय राजकारणाचा विषय नाही, इथे परिवार, मोदीजींचा परिवार मोदीजी वाचवणार आहेत का, त्या परिवारातल्या एका लेकीला ते न्याय देतील का? 20 तारखेला वर्ध्याला आल्यावर मोदीजींनी हा परिवारातला तंटा सोडवावा आणि त्या लेकीला न्याय द्यावा, मग त्यांनी बाकीची भाषणबाजी आणि प्रचार फेरी करावी. सुधीर मुनगंटीवारांचं उदाहरण, ज्या पद्धतीने सुधीर मुनगंटीवारांनी वक्तव्य केली, एकूण या लोकांची सगळी जर सेन्सलेस वक्तव्य बघितली किंवा कुलदीप सेंगर सारख्या बलात्काराच्या समर्थनार्थ मोर्चे काढणारी भाजपा, बिल्किस बानोच्या आरोपींना पेढे भरवणारी भाजपा महिलांच्या प्रती किती संवेदनशील आहे हे वारंवार दिसतंय. आणि एक मात्र नक्की, सुधीर मुनगंटीवारांची उमेदवारी रद्द करावी ही मागणी आम्ही ठामपणे करतो.
खूप बाळ रडत आहे, खूप बाळ रडत आहे माझं,
बोला
ताई, मला एक प्रश्न करायचा आहे.
जी.
नुकताच एक जे राजू पारवे आहेत, उमेदवार राजू पारवे यांनी एका विधवा मुस्लिम महिलेचा भूखंड हडप केलेला आहे.
खूप बाळ रडत आहे.
या संदर्भात आपण काय सांगू शकाल? आणि त्याच्यात पूर्ण त्यांच्या फॅमिली मेंबर्सची नाव आहे.
ती माय माऊली जर आम्हाला भेटली तर निश्चितपणे आपण त्याच्यावरही बोलूया, नक्की बोलूया. कारण मला वारंवार असं वाटतं की राजकारण, प्रत्येक गोष्टीत राजकारण शोधण्यापेक्षा मुळात आपल्याला तिथे कन्व्हिक्शन पर्यंत पोहोचता येतं का, न्याय देता येतो का, हे जास्त माझ्यासाठी महत्वाचं आहे. पण हेही जास्त महत्वाचे की एवढ्या सगळ्या घटना नागपूर आणि नागपूर भागात घडतात, गृहमंत्र्यांच्या एरियामध्ये एवढ्या सगळ्या घटना घडतात आणि गृहमंत्र्यांना या सगळ्या गोष्टींचा पत्ताच लागत नाही.
हे देवाभाऊंचं अपयश आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित केलं पाहिजे.
पूजाताई, तुम्हाला एक प्रश्न आहे. ते तुमचं घटस्फोटाचंही प्रकरण सुरू होतं अशी एक माहिती मध्ये मध्ये येत होती, त्याची कायदेशीर स्थिती काय आहे सध्या?
घटस्फोटासाठी त्यांनी अर्ज नाही केला, ते म्हणतात लग्न रद्द करून द्या. आज मला हे 17 महिन्यांचं बाळ आहे आणि सेक्शन 12 नुसार असं कायदेशीर आहे की 12 महिन्यांपर्यंत लग्न रद्द करण्यासाठी अप्लिकेशन करतात. सगळ्यात आधी तर बनावटी विवाह करून फसवलं पहिल्यांदा 20 ऑक्टोबरला 2020ला. त्याच्यानंतर मी माझी तक्रार आयजींपर्यंत पोहोचवली, त्यानंतर प्रसार माध्यमांनी ती तक्रार घेतली, त्याच्यातून मीडियापर्यंत सगळी बातमी पोहोचली आणि आता कुठेतरी गुन्हे दाखल होणार, कुठेतरी आपल्यावर कायदेशीर कारवाई होणार म्हणून माझ्याशी मीडियासमोर लग्न लावलं गेलं आणि मला एका फ्लॅटवर नेऊन टाकून दिलं. त्यानंतर अपमानास्पद वागणूक दिल्या गेली, माझ्यावर अत्याचार घडत गेले, अक्षरशः बलात्कारापर्यंत अत्याचार घडत गेले. मला बोलताना सुद्धा कसं तरी वाटतंय, कारण त्याच्यानंतर जेव्हा बाळ झालं, बाळ झाल्यानंतर 2-3 महिन्यांनी बाळ झाल्यानंतर जर कोर्टामध्ये केस करता की हे माझं लग्न रद्द करून द्या, ठीक आहे, एका उद्देशाने, पण हाही विचार करू, पण बाळ रद्द होईल का? बाळ रद्द होईल का? त्यांना बाळ आहे ना, तुमच्या डोळ्यासमोर बाळ दिसतंय ना, बाळ डोळ्यासमोर दिसत असताना, खेळत असताना तुम्ही त्याला जवळ सुद्धा घेत नाही, म्हणता की हे बाळ माझं नाही, हे बाळ माझ्या मुलाचं नाही. मी कुठे जायचं? माझ्यासारख्या स्त्रियांनी कुठे जायचं? जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणतो की तू डीएनए कर, तर माझ्यासारख्या असंख्य स्त्रिया उद्या डीएनएच करत फिरतील. मग त्यांच्या अस्तित्वाचं काय? त्यांच्या स्वाभिमानाचं काय? उद्या हे बाळ शाळेत जाईल, उद्या या बाळाला प्रश्न विचारला की बाबा तुझा बाप कोण, तर त्या बाळाने कसं फेस करायचं समाजासमोर? त्या बाळाच्या अस्तित्वाचं काय? माझा साधा सरळ प्रश्न आहे, मला माझा स्वाभिमान परत करा, मला माझं अस्तित्व परत करा.
म्हणजे त्यांच्याकडून घटस्फोटाचा अर्ज केलेला नाही, लग्न रद्द करून ते असाच अर्ज त्यांनी कायदेशीररित्या केला.
त्यावरही कोर्टाने अजूनपर्यंत कुठलाही हे दिलेलं नाही. ती केस पेंडिंग आहे आणि त्यावर कोर्टाने सुद्धा बोललेलं आहे की ही कायदेशीररित्या ही बाब कायद्यात बसत नाही.
बलात्काराचा आरोपातून वाचण्यासाठी म्हणून लग्नविधी पार पडले, परंतु त्या लग्नातनं सुटका करण्यासाठी म्हणून पुन्हा आपल्या खासदारकीचा गैरवापर करत, आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करत रामदास तडस यांनी तिथल्या संपूर्ण यंत्रणांना दबावाखाली घेत हे लग्न रद्द करून आपल्या मुलाची आपली सुटका करून घेता येते का आणि एका मुलीला वाऱ्यावर सोडता येतं का, असा तो सगळा डाव रचला. परंतु माननीय न्यायालयाचे आभार मानले पाहिजे की माननीय न्यायालयाने खासदार रामदास तडस यांचा असा कुठलाही डाव पूर्ण होऊ दिला नाही.
काही असं वाटत नाही की काही स्त्रीसोबत अन्याय झालेला आहे तर आपण याची तक्रार महिला आयोग सोबत करायला पाहिजे ते?
फार चांगला प्रश्न विचारला दादा तुम्ही, मला अपेक्षित होता. या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच पुढाकार घेतला होता. महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच I think त्यांना सोबत घेऊन सगळं काही केलं होतं आणि नंतर त्यांचा विवाह वगैरे पार पडला होता. पण मी जरा आपल्याला आठवण करून दिली पाहिजे की आता महिला आयोगाच्या अध्यक्ष असणाऱ्या ज्या कोणी ताई आहेत त्या आता भाजपसोबत हातमिळवणी झालेली आहे. आता भाजपसोबत हातमिळवणी झाली म्हटल्यावर भाजपच्या खासदाराच्या विरोधात महिला आयोगाच्या अध्यक्षा कसं काय बोलतील बरं? त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा सध्याचा प्रोटोकॉल काय राहिलेला आहे, तर सोशल मीडियावर त्यांना जर कोणी प्रश्न विचारले त्यांच्या प्रामाणिकपणावर, व्यक्तिगत त्यांना कोणी बोललं तर त्याच्यासाठी फक्त नोटिसा काढायच्या, त्याच्यावर पोलीस केस करायची, त्याच्यावर कारवाई करायची. इतर महिलांना न्याय देण्याच्यासाठी काही महिला आयोग असतो होय? असल्या काही अंधश्रद्धा आपण बाळगायची गरज नाही.
पूजाताई, पंकज तडस आता काही प्रसारमाध्यमांशी बोलले आणि त्यांनी असा म्हटलेला आहे की खंडणी मागितल्याच्या 2000 ऑडिओ क्लिप त्यांच्याकडे आहे आणि ती केस कोर्टात सुरू आहे. ते या सर्व प्रकरणाला हनी ट्रॅपचा प्रकरण असा शब्द वापरतात.
बापरे.
हा अत्यंत गंभीर आरोप आहे. 2014 पासून माझी आणि पंकजची मैत्री होती. त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमानंतर 2019 मध्ये, 2020 मध्ये त्यांनी बनावटी लग्नाचा कट केला माझ्याशी. जेव्हा मी त्यांना विचारलं की आपलं लग्न कधी होणार, त्यानंतर मी त्यांना विचारलं, परिवारामध्ये बैठका घेतल्या गेल्या. बैठक घेतल्यानंतर 4 महिन्याचा वेळ मागितला. 4 महिन्याचा वेळ मागितल्यावर कोर्ट मॅरेज, आता कोरोना आहे, कोरोना आहे तर कोर्ट मॅरेज करू असा प्रस्ताव मांडला आणि आपण नोंदणी पद्धतीने हे लग्न करत आहोत म्हणून माझ्याकडून ते कागदावर सह्या घेतल्या गेल्या. सह्या घेतल्यानंतर 2 महिन्यांनी कुठलीच विचारणा झाली नाही. तेव्हा मी त्यांना बोलली की आता काय करायचं. जो फ्लॅट त्यांनी बुक केला होता त्या फ्लॅटवर नेऊन माझा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने माझा उपभोग घेतला गेला. तिथे गेल्यानंतर तिथे मला प्रेग्नन्सी राहिली, आणि जेव्हा मी म्हटलं की आता काय करायचं, तर म्हटलं की आपल्याला सर्व समाजासमोर चांगल्या पद्धतीने, मोठ्या पद्धतीने आपल्याला लग्न करायचं आहे, तर आपण सध्या हा बाळाचा विचार काढून टाकू. यापूर्वीही माझं एक अबॉर्शन झालेलं आहे. त्या अबॉर्शनचे हे डॉक्युमेंट्स, सेवाग्राम रुग्णालयाचं हे अबॉर्शनचं डॉक्युमेंट, याच्यात सगळ्यात साफ लिहिलेलं आहे की 1 month 3 days abortion झालेलं आहे. ते अबॉर्शन करून घरीच गोळ्या औषधे देऊन माझा गर्भपात करण्यात आला. त्यानंतर मला वाऱ्यावर सोडलं गेलं आणि घाणेरड्या पद्धतीने माझ्यावर आरोप लावले गेले की हे बाळ माझं नव्हतं, तू लग्नाच्या पूर्वीच आणलं वगैरे वगैरे, खूप घाणेरडे आरोप लावले गेले. त्यानंतर मी समाजासमोर निघाली, मी लोकांना मदत मागितली. आता सध्या 13 चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत हरीशजी थापे त्यांनी स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात एक चित्रपट काढला, त्यांच्यापर्यंत पोहोचली, सर्व समाज माध्यमांपर्यंत पोहोचली. वर्धेला तिगावकर म्हणून आहेत जनसंपर्क अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचली. IG DG गृहमंत्री मुख्यमंत्री यशोमतीताई ठाकूर, त्याच्यानंतर नवनीतजी राणा, त्यानंतर चित्राताई वाघ, त्याच्यानंतर रुपालीताई चाकणकर, सगळ्यांपर्यंत पोहोचली. सगळ्यांना माझ्याविषयी मी सगळं सांगितलं. आणि जेव्हा कुठूनच यांचा काहीच जेव्हा मला हे झालं नाही तेव्हा कुठल्याही स्त्रीला वाटते की आपण आपल्या न्यायाच्या लढाईसाठी आपण समोर जावं. त्यांनी माझ्या फोनमध्ये माझा फोनचा दुरुपयोग करून त्यांनी माझ्या फोनमधून कट पेस्ट करून माझं बोलणं सगळं हे केलं. आणि त्याच्यातून एका बायकोवर तुम्ही जर म्हणता की बायको खंडणी मागते, तर उद्या प्रत्येकच स्त्री आपल्या नवऱ्याला पैसे मागतात की मला घर चालवायला पैसे दे, मला जगण्यासाठी माझा खर्च कर. जर प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याला जर ह्या अशा गोष्टी म्हणते तर ती खंडणी होईल का? दुसऱ्या समजा एका पत्रकाराने किंवा पत्रकारांनी माझा मुद्दा मांडला तर हा पत्रकार मला खंडणी मागतो, त्याला ही पूजा सपोर्ट करते, हे असं जर म्हटलं तर उद्या प्रत्येकच नारीवर, प्रत्येकच स्त्रीवर, प्रत्येकच महिलेवर हा सगळा अत्याचार होईल.
मी त्या भावनिक होत आहेत आणि त्या भावनिकतेत बोलत राहतील म्हणून फक्त मध्ये थोडासा इंटरप्ट करते. आपण जे हनी ट्रॅपचं म्हणालात ना दादा, हनी ट्रॅपची केस पंकज तडस यांनी तात्काळ का दर्ज केली नाही? लग्न का केलं तेव्हाच? का लगेचच त्यांना हनी ट्रॅपचे आपण गुन्हा दाखल केला पाहिजे असं वाटलं नाही? का सायंकाळी लगेच माध्यमांना समोर करून त्यांनी लग्नाचा सगळा प्रस्ताव दाखल केला? का खासदार रामदास तडसांनी नाही आम्ही तिला स्वीकारले, आम्ही तिला घर दिले वगैरे म्हटलं तेव्हा त्यांना हनी ट्रॅप, खंडणी या सगळ्या गोष्टी आठवल्या नाही का? मूल जन्माला बरं एकदा गर्भपात झाला त्याही वेळेला त्यांनी का सांगितलं नाही की हनी ट्रॅप आहे? दुसऱ्यांदा दिवस गेले, बाळ झालं, बाळ 17 महिन्याचं झालं आणि आज ज्या वेळेला ती न्याय मागायला म्हणून पुढे आली तेव्हा अचानक पंकज तडसांना हा साक्षात्कार झाला की हा हनी ट्रॅप आहे. मला वाटतं पंकज तडस आत्ता जर हा लाईव्ह इंटरव्ह्यू बघत असतील आणि तुमच्यामध्ये बाप म्हणून थोडीही संवेदना असेल, राजकारणाच्या पलीकडे जाऊन, पुन्हा पुन्हा सांगते की राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल तर आजूबाजूच्या सल्लागारांना थोडे बाजूला करा आणि शांत डोक्याने 10 मिनिटं विचार करून आपल्या पत्नीशी एकांतात बोला. हा मोदींचा परिवार आहे ना, तर मोदींचा परिवार नुसता बोलून होत नाही. मोदींच्या परिवारात आधी परिवार असणारी जी आपली धर्मपत्नी आहे, जिचं 17 महिन्यांचं बाळ आहे, तिच्यावर इतके घाणेरडे आणि गलिच्छ आरोप करण्याच्या आधी तिच्याशी बोला.
ती वारंवार सांगते की मला एकही रुपया नको. ती माध्यमांच्या समोर सांगते, मला फक्त आणि फक्त माझ्या बाळाचं नाव हवं आहे आणि तुम्ही तिच्यावर घाणेरडे खंडणीचे आरोप करता. मोदी जी, अगर आप तक यह इंटरव्यू पहुंच रहा है, आपके सलाहकारों तक, आपके प्राइम मिनिस्टर ऑफिस तक अगर यह इंटरव्यू पहुंच रहा है, तो हम पूजा तडस जी की ओर से आपसे नम्र निवेदन करना चाहते हैं कि मोदी का परिवार यह ट्विटर पर सिर्फ ट्रेंड चलाने से मोदी का परिवार नहीं बनता है. मोदी का परिवार तब बनेगा कि आने वाली 20 तारीख को आप जब वर्धा में आएंगे और वर्धा में जिस प्रत्याशी के लिए आप प्रचार सभा लेंगे, उसी प्रत्याशी ने किस तरह से अपने परिवार की बहू को एक दर बदर भटकने की जिंदगी दे रखी है, अगर उसको आप पहले न्याय दिलाते हैं तो फिर आप सही में मोदी का परिवार यह हैशटैग चलाने की योग्यता रखते हैं. यह हम बड़ी नम्रता से आपके सामने कहना चाहते हैं. Thank you, thank you so much.
Thank you ma'am, thank you so much, thank you so much. खूप भयानक आहे हे, खूप भयानक आहे, खूप भयानक आहे, खूप भयानक आहे. लढेल.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.